नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीची प्रकृती खूपच चिंताजनक झाली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, या अभिनेत्री म्हणजेच मराठी कलासृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री सुकन्या मोने. सुकन्या मोने यांना थायरॉईड झाला आहे, त्यामुळे काहीही झालं तरी त्यांचं वजन वाढलेलं कमीच होत नाहीये. या सगळ्या एक त्रास उद्भवला आहे, तो म्हणजे त्यांना त्यांच्या गुडघ्यात मिनिस्कस तयार झाला आहे. याबद्दल सविस्तर सांगायचे झाले तर आपल्या गुडघ्यात गादी असते, त्यावर कव्हर असते, नेमकं तेच त्यांचं फाटलं आहे. त्यामुळे त्यांना चालताना, उठताना, अगदी बसतानाही खूप त्रास होत आहे. चालणे, उठणे त्यांना अशक्य झाले आहे. जवळपास त्या महिनाभर झोपून होत्या. डॉक्टरांनी सांगितलं होतं की जास्त महत्त्वाचं काम असले तरच उठायचं, बाकी पूर्ण आराम करायचं. हे आता केलं तरच तुम्हाला पुढे काम करता येईल. त्यामुळे त्यासुद्धा या गोष्टी कटाक्षाने पाळत आहेत. डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे फिजिओथेरपी, अल्ट्रासाऊंड, IFT अशा वेगवेगळ्या प्रक्रिया चालूच आहेत. तर मित्रांनो, सुकन्या मोने या सुप्रसिद्ध अभिनेत्री लवकरात लवकर बऱ्या व्हाव्या आणि सिनेसृष्टीत पुन्हा पदार्पण करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, सुकन्या मोने ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि तिच्या अभिनयाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.